Mumbai तून आहे. Mumbai मध्ये सोन्याची तस्करी आणि सोनं वितळवणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलाय. अकरा किलो आठशे ऐंशी ग्रॅम सोनं जप्त करण्यात आलंय आणि अकरा जणांना अटक करण्यात आली आहे. Operation Bullion Blaze अंतर्गत DRI कडून ही कारवाई झाली आहे. अकरा पूर्णांक अठ्ठ्याऐंशी किलो सोन्याची किंमत साडेसात ते आठ कोटी रुपये आहे. परदेशातून सोनं तस्करी करून गुप्त भट्ट्यांमध्ये ते सोनं वितळवलं जायचं आणि त्यासाठी हे रॅकेट काम करत होतं. वितळवलेलं सोनं स्थानिक बाजारपेठेत बेकायदेशीरपणे विकलं जायचं. दोन अवैध वितळवणी युनिट्स आणि दोन अनधिकृत दुकानांवर या कारवाईमध्ये छापा टाकण्यात आलाय. Suresh Sawant आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सूरज, या रॅकेटचा पर्दाफाश कसा झाला?
Prajna, मागील अनेक दिवसांपासून जर आपण पाहिलं तर सोने तस्करी ही मोठ्या प्रमाणात वाढली होती आणि ऑपरेशन bullion bullion Blaze या अंतर्गत DRI ने एक मोहीम राबवली होती. या मोहिमेच्या अंतर्गत दहा नोव्हेंबर रोजी Mumbai तल्या चार ठिकाणी विविध छापेमारी करण्यात आली होती, कारण तस्करीतलं सोनं हे त्या ठिकाणी नेऊन वितळवून ते बेकायदेशीररित्या बाजारात विक्रीसाठी नेलं जात होतं आणि या अंतर्गतच ही संपूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईच्या अंतर्गत जवळपास अकरा पॉईंट अठ्ठ्याऐंशी किलो सोनं हे जप्त करत अकरा जणांवरती अटकेची कारवाई ही करण्यात आलेली आहे. यासह तेरा लाखाची चांदी म्हणजे आठ पॉईंट बहात्तर किलोची चांदी ही जप्त करण्यात आलेली आहे. मागील अनेक दिवसांपासून हा तस्करीचा व्यवहार सुरू असल्याची माहिती मिळते. दोन अवैध वितळवणीचे युनिट हे देखील DRI ने जप्त केलेले आहेत आणि या कारवाईमध्ये जवळपास सहा पॉईंट पस्तीस किलो सोनं हे देखील आता जप्त करण्यात आलेलं आहे.
हो,
एकूणच यामागचे मास्टर माइंड नेमके कोण आहेत, कशा पद्धतीने ही तस्करी केली जात होती आणि Mumbai तल्या कुठल्या कुठल्या बाजारामध्ये व्यावसायिकांना हे दिलं जात होतं याची माहिती आता DRI कडनं घेतली जात आहे.
ठीक आहे,
एक मोठी कारवाई ही DRI कडनं केलेली आहे.
बरोबर आहे. त्यामुळे या सगळ्यामागचे सूत्रधार कोण आहेत त्या त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचता येईल. सूरज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.